नमस्कार. भारताची अमेरिका नंतर बनवा, पण त्याआधी नागरिकांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य द्या, अशी दुःखद भावना नातेवाईक कौस्तुभ लेले यांनी दिली. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. त्यावेळी कौस्तुभ लेले यांच्या परिवारातील त्यांचे तीन सख्खे चुलत भाऊ गेले. यावेळी कौस्तुभ लेले यांनी अतिशय तीव्र शब्दात सरकारवरती नाराजी व्यक्त केली आहे. भारत कसा विकासाच्या दमदार वाटेवर आहे, या दमदार वाटेवरून आपण कसे भारताची अमेरिका बनवायला निघालो आहे, अशा बाता दररोज ठोकून मारल्या जात आहेत. ट्रिलियन अर्थव्यवस्थेची स्वप्ने नागरिकांना दाखवली जात आहेत, हे जरूर दाखवा, पण पहलगाम येथे निष्पाप पर्यटक नागरिकांचे दहशतवाद्यांनी बळी घेतले. त्यामुळे सामान्य नागरिकांचे जीव एखाद्या कागदाचा कपटा असल्याचं यामध्ये दिसून आलं आहे. मोठ्या बाता करताना देशातील नागरिक किती सुरक्षित आहेत, त्यांची किती कोणाला काळजी आहे, हे या हल्ल्याने स्पष्ट झालं आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या गरजा ओळखून सरकारने पावले टाकावीत, अघोषित युद्धाने जाणारे प्राण वाचावेत, असं आवाहन लेले यांनी सरकारला केलं आहे.